नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आबा आता बाहेर आलेले असतात. तेव्हा संगीता लगेच धावतच त्यांचे पाय पकडते आणि म्हणते, आबाजी असं मंडप सोडून जाऊ नका हो, माझ्या लेकीची यात काय बी चूक नाही आहे, असं अभद्र करू नका. तेव्हा लगेच आबा संगीताला उठवतात आणि म्हणतात, कलाच्या आई उठा, असं काही होणार नाही, आता आपल्या हातात काहीही राहिलेलं नाही, जे काही निर्णय घ्यायचा आहे ते ही दोन्ही मुलंच घेतील. त्यामुळे आता आबा लगेच कलाकडे बघतात आणि कलाला म्हणतात, अद्वैतला तुझ्याशी बोलायचे, जा पोरी आतमध्ये. तेव्हा आता सरोज लगेच समोर येते आणि म्हणते, आबा आता काय बोलायचं राहिले, चला इथून निघून जाऊया. तेव्हा लगेच आबा सरोजला म्हणतात, सरोज थांब थोड्या वेळ. तर लगेच आता कला संगीताकडे बघते. तेव्हा संगीता लगेच तिला म्हणते, जा पोरी आतमध्ये जा. तेव्हा आता लगेच आबांची परवानगी घेऊन कला आतमध्ये आलेली असते. तर इथे आतमध्ये आल्यानंतर अद्वैत लगेच म्हणतो, मी या लग्नाला तयार आहे. आता मात्र हे ऐकून कलाला धक्काच बसतो. तेव्हा लगेच तो कलाला बोलतो, एवढं एक्साइटेड होण्याची गरज नाही आहे, कारण मी हे लग्न फक्त माझ्या आबांसाठी करतोय आणि हो, नाहीतर मी तुझ्याबरोबर लग्न करण्याचा विचारही करू शकत नाही. एकदा का हे लग्न झालं आणि सगळं शांत झालं की आपण लगेच डिवॉर्ससाठी अप्लाय करू. तर लगेच कला म्हणते, ठीक आहे, मला मान्य आहे, मीही हे लग्न माझ्या आईसाठीच करते, नाहीतर माझी आई जीवाचं काय बरं वाईट करेल सांगता येणार नाही. मला तुम्ही म्हणताय ते पटतंय असे आता कला म्हणत असते. तेव्हा अद्वैत म्हणत असतो, ठीक आहे, लग्न झाल्यानंतर डिवॉर्स पक्का, मला या लग्नाला एक संधीसुद्धा द्यायची नाही, चला आता बाहेर जे ठरलंय ते सांगून टाकूया. असे म्हणून आता कला आणि अद्वैत दोघेही बाहेर आलेले असतात. तर इथे सरोज खूप टेन्शनमध्ये असते. तेव्हा काकी तिला समजवण्याचा प्रयत्न करत असतात. तेव्हा अद्वैत लगेच येतो आणि ते खाली फेकलेलं मंगळसूत्र हातात घेतो आणि म्हणतो, गुरुजी चला विधी सुरू करा, हे लग्न होणार आहे. आता मात्र सर्वांनाही ऐकून धक्काच बसतो. इथे रोहिणी ही अद्वैतकडेच बघत असते. आता कलाही सर्वांसमोर सांगते, मीही या लग्नाला तयार आहे. आता मात्र आबा खूपच खुश होतात. तेव्हा लगेच सरोज पुढे येते आणि म्हणते, अद्वैत हे काय करतोयस तू आणि आबा हे सगळं काय चालू आहे? तेव्हा लगेच आबा बोलतात, सरोज मला माहिती आपल्या घरासाठी तू खूप काही काही केलेलं आहे, पण आता अद्वैतच्या या लग्नाला मान्यता दे आणि कलाला सून म्हणून स्वीकार, कारण चांदेकरांची इज्जत आता अद्वैतच्याच हातात आहे आणि या कलाचं म्हणजे या पोरीचं भवितव्य, त्यामुळे प्लीज या लग्नाला मान्यता दे. तर आबांचं हे बोलणं ऐकून रोहिणीला खूपच आनंद होतो. तेव्हा रोहिणी म्हणते, सरोज आता घे, तुझ्या मुलाचा फाटका संसार तुला आयुष्यभर बघावं लागेल आणि इतके दिवस लोक चांदेकरांचे गोडवे गात होते ना, तेच आता लोक शिंतोडे उडवणार आहे. रोहिणी मात्र खूपच खुश झालेली असते. त्यानंतर गुरुजी म्हणतात, चला आता तुम्ही मुलीच्या गळ्यात मंगळसूत्र घाला. मग आता अद्वैत लगेच कलाच्या गळ्यात मंगळसूत्र घालतो आणि त्यानंतर सप्तपदीचे विधी सुरू होतात. तेव्हा गुरुजी सांगतात तसे वचनं आता अद्वैत घेत असतो.
मग आता गुरुजी सांगतील तसे एकामागून एक अद्वैत वचनं घेत असतो आणि कला त्या सुपाऱ्या वलांडत असते. तर आता शेवटचं वचन आलेलं असतं. मग गुरुजी आता कलाला पुढे यायला सांगतात आणि अद्वैतला पाठीमागे. आणि या घरची गृहलक्ष्मी म्हणून आता कला त्या घरात जाणार आहे आणि घरच्यांचा नीट सांभाळ करायचे असं वचन आता तिला घ्यायला सांगितलेलं असतं. आणि मग आता गुरुजी म्हणतात, आजपासून तुम्ही दोघे पती पत्नी झाला आहात, आता तुमचा संसार सुरू होणार आहे. आता मात्र आबा खूपच खुश होतात. तर मात्र कला आणि अद्वैत दोघेही टेन्शनमध्ये असतात. तेव्हा लगेच सरोज इथे खूपच रागाने कलाकडे बघत असते. तेव्हा अर्जुन समोर येतो आणि म्हणतो, आता तुमचा संसार सुरू होणार आहे. सुरुवातीला चिडचिड होईल, पण नंतर हाच निर्णय तुम्हाला योग्य ठरेल. आता लगेच सायली म्हणते, हो भाऊजी, अगदी योग्य निर्णय घेतलाय. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, ऑफकोर्स, चला आता आम्ही निघतो, असे म्हणून आता ते दोघेही जातात. त्यानंतर इथे आता नैना TV बघत असते. तेव्हा राहुल मनाशीच म्हणत असतो, अद्वैत तुझ्याकडून आता मी सगळ्या वस्तू हिसकावून घेणार आहे. आता तुझं लग्न मोडलंय, तुझी बायको मी तुझ्याकडून हिसकावून घेतली. राहुल लगेच नैनाच्या हातून रिमोट हिसकावून घेतो आणि म्हणतो, नैना आपण काय इथे TV बघायला आलो का? आता नैना ही प्रेमाने राहुलकडे बघतो. तेव्हा लगेच राहुल नैनाजवळ येतो. त्यानंतर इथे कला आता बाहेर निघालेली असते. तिचे बाबा तिच्याकडे बघत असतात. लगेच कलाचे बाबा कलाला बोलतात, पोरी चालली सासरी. तेव्हा कला म्हणते, बाबा. तेव्हा लगेच कलाचे बाबा म्हणतात, हो लग्न झालंय तुझं आता आणि सासरच्या लोकांना तुझा खूप राग येईल, पण तरीही तू चिडचिड करू नको. ज्याला तुझा जास्त राग येईल त्याचं आधी मन जिंकून घे. कदाचित देवयाईच्या मनात असंच असेल. आणि पोरी तू जर हरली तर तुझा हा बाप हरेल असं समज, असे म्हणून आता कलाचे बाबा आणि कला दोघेही रडू लागतात. तर अद्वैत मात्र त्या दोघांचेही बोलणं ऐकत असतो. आणि कला, तुझा हा बाप हरता कामा नये, तू माझा विश्वास आहे, श्वास आहे, तुला माहिती आहे ना, असे म्हणून आता कलाचे बाबा जोरजोरात रडत असतात. तेव्हा कला म्हणते, हो बाबा मला माहिती. तेवढ्यात संगीता आता कलाची बॅग घेऊन बाहेर येते. तर सर्व चांदेकरही बाहेर आलेले असतात. तेव्हा लगेच संगीता म्हणते, कला आता तुला निघायला हवं. तेव्हा आता कलाचे बाबा बोलतात, बाबा जे काही घडलंय ना त्यात आमची काही चूक नाही आहे. तेव्हा लगेच आबा म्हणतात, नाही नाही हो, आम्ही असं म्हणतच नाही, जे काही घडतं ते देवाच्या मनातच असतं. कला लगेच तिच्या बाबांजवळ येते आणि रडू लागते. तेव्हा तिचे बाबा म्हणतात, प्रत्येक बापासारखं कला माझं पण एक स्वप्न होतं, माझ्या मुलीचं मोठं लग्न करायचं चांगलं, पण आता एक बाप म्हणून मी हरलोय गं, तुझ्या डोळ्यात मी नाही बघू शकत, असे म्हणून आता ते रडत असतात. तेव्हा लगेच कला म्हणते, नाही बाबा तुम्ही हरले नाही, तुम्ही तुमचं कर्तव्य केलंय आणि मी तुम्हाला प्रॉमिस करते, मी कधीही कुणाबरोबर वाईट वागणार नाही.
मग कला आता त्या दोघांना म्हणते, मला तुमच्या दोघांकडूनही एक वचन हवंय. मी जरी इथे नसले तरी तुम्हाला माझी जेव्हा गरज लागेल तेव्हा मला लगेच फोन करून बोल आणि एकमेकांची काळजी घेताल ना, असे आता ती वचन आईबाबांकडे मागत असते. तेव्हा लगेच तिचे बाबा म्हणतात, हो पोरी, तू काहीही काळजी करू नको. तेव्हा लगेच कला म्हणते, आणि तुम्ही म्हणाल तसंच मी वागेन बाबा, असे आता तिने बाबांना प्रॉमिस केलेले असते. तर आता अद्वैतला कलाचा या सगळ्या बोलण्याचा त्रास होत असतो. तो लगेच गाडीत जाऊन बसणार, तेच कलाचे आणि त्याच्या शालीची गाठ बांधलेली असते. कलाचा पदर लगेच ओढला जातो. आता सर्वजण अद्वैतकडे बघू लागतात. तेव्हा आता अद्वैत जोरात गाडीचा दरवाजा आदळतो आणि बंद करतो. त्याला खूप राग येतो असतो, पण सर्वांसमोर आता दाखवता येत नाही. कलाही त्याच्याकडे पाठीमागे वळून बघत असते. तेव्हा लगेच संगीता म्हणते, कले मला माफ कर ग पोरी, सगळं माझ्यामुळे झाले. तेव्हा कला म्हणते, आई शांत हो, रडू नको. आता कला लगेच आईला म्हणते, प्लीज I, तू माफी नको मागू आणि आता रडायचं बंद कर बरं, तुझीही यात काही चूक नाही आहे. तेवढ्यात आता पाठीमागून काजू येते आणि म्हणते, तायडे, आणि लगेच कलाला मिठी मारून रडू लागते आणि म्हणते, ताई मला माफ कर, मी नैनाताईला नाही घेऊन येऊ शकले, सगळं माझ्यामुळे झाले, मीच चुकले. तेव्हा लगेच कला म्हणते, नाही गं, तुझी यात काही चूक नाही आहे आणि स्वतःला दोष देऊ नको. आता आईबाबांची काळजी तुला घ्यायची, बाबांना कामात मदत कर आणि हो, आईला जास्त त्रास देऊ नको. तेव्हा काजू म्हणते, नाही ताई, तू म्हणशील तसंच मी करेन आता, असे म्हणून आता दोघेही एकमेकांना मिठी मारतात आणि रडू लागतात. तेव्हा आता लगेच संगीता म्हणते, कला आता खूप उशीर झालाय, तुला निघावं लागेल, असे म्हणून संगीता आता अद्वैतचा हात हातात घेते आणि लगेच त्याच्या हातात कलाचा हात देते. आता मात्र अद्वैतला खूपच राग येतो. तो रागाने कलाकडे बघत असतो. तर हे सर्व काही सरोजला समजत असतं की अद्वैतला कलाचा खूप राग येतोय. मग आता संगीता अद्वैतला बोलते, माझी चूक झाली हे मला म्हणायची सुद्धा लाज वाटते, पण माझी कला गंगेप्रमाणे निर्मळ आहे. खरंच तिच्याबरोबर सुखाने संसार करा आणि माझ्या चुकीची शिक्षा तिला देऊ नका, असे आता संगीता अद्वैतला म्हणत असते. तेव्हा आता लगेच संगीता कलाला बोलते, तुझी पाठराखीण म्हणून काजू तुझ्याबरोबर येईल. तेवढ्यात आता अद्वैत लगेच जोरात गाडीचा दरवाजा उघडतो आणि कलाला खेचत गाडीत बसायला जाणार तेच ती शाल काढतो आणि कलाच्या अंगावरती फेकतो. आता मात्र सर्वजण अद्वैतकडे बघतच असतात. त्याला कलाचा खूप राग येत असतो. तो लगेच ती शाल फेकून गाडीत जाऊन बसतो. मग आता सर्व चांदेकर घरी आलेले असतात. त्यानंतर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता कलाचा गृहप्रवेश चालू असतो. तेव्हा लगेच माप ओलांडून कला घरात येताच सरोज म्हणते, एक मिनिट, या मुलीला जर या घरात सून म्हणून राहायचं असेल तर तिच्या माहेरच्या बरोबर असणारे सगळे संबंध तिला तोडावे लागेल, तरच या घरात राहता येईल. तेव्हा कला म्हणते, माफ करा, पण मी माझ्या आईवडिलांबरोबर असणारे संबंध कधीही तोडू शकत नाही, असे म्हणून आता कला लगेच माघारी फिरते आणि घरातून पाऊल टाकणार तेच कला थांबते. आता कला अद्वैतचं घर सोडून जाणार की थांबणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्या.